नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. कपाशीमध्ये जी काही पातेगळ आहे किंवा फुलगळ आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पातेगळ किंवा फुलगळ होण्याची कारणे कोणकोणती आहेत, कोणती फवारणी घ्यायला पाहिजे किंवा यामध्ये कोणते उपाय करायला पाहिजे, याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, पातेगळ होण्याची मुख्य 2-3 कारणे आहे. तर त्यामध्ये सर्वात पहिले म्हणजे एक नैसर्गिक कारणामुळे होऊ शकते. म्हणजे जर पाणी जास्त झालं किंवा जर पाण्याचं प्रमाण जर कमी झालं तर यामध्ये सुद्धा नैसर्गिक ताण येऊन या ठिकाणी फुलगळ होऊ शकते. त्यानंतर अन्नद्रव्यांची कमतरता असेल त्यामुळे सुद्धा पातेगळ होऊ शकते. त्यानंतर जे आपले रसशोषक कीटक असेल जसे थ्रिप्स, पांढरी माशी, यामुळे सुद्धा तुमची पातेगळ या ठिकाणी होऊ शकते. तर यावरती कोणकोणते उपाय करायचे आहे त्याविषयी माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले जर तुमचं नैसर्गिक ताण येऊन जर फुलगळ होत असेल तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे प्लॅनोफिक्स. प्लॅनोफिक्समुळे तुमची जी काही नैसर्गिकरित्या होणारी पातेगळ आहे ते पूर्ण या ठिकाणी थांबणार आहे. त्याचबरोबर आपल्यामध्ये बोरॉन घ्यायचं आहे. बोरॉनमुळे तुमचं जे अन्नद्रव्यांची कमतरता आहे ती भरून निघणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये लिक्विड कॅल्शियम घ्यायचं आहे. लिक्विड कॅल्शियममुळे तुमच्या झाडामध्ये मजबूती येते. त्याचबरोबर तुमचे जे काही लवचिकपणा म्हणतो ते सुद्धा या ठिकाणी येत असते. त्यामुळे मजबूत जर झाड असेल तर फुलं या ठिकाणी निश्चितच थांबणार आहे. तर अशा 2-3 हे जे काही मी तुम्हाला 3 औषधं सांगितले याची तुम्हाला या ठिकाणी कॉम्बिनेशन करून फवारणी घ्यायची आहे. यामध्ये सर्वात पहिले प्लॅनोफिक्स, त्यानंतर बोरॉन आणि लिक्विड कॅल्शियम अशी 3 औषधांचे मिळून आपल्या ठिकाणी एक फवारणी घ्यायची आहे. आणि हे घेत असताना तुम्हाला जे काही प्रमाण आहे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवून देतो. तर या प्रमाणामध्येच तुम्हाला या ठिकाणी ही फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी आपल्या पेजला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.